नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. उन्हाळ्याचे दिवस म्हटलं की कैरी आणि आंब्याचा सीझन आणि घराघरातून आमरस, कैरीचे वेगवेगळे पदार्थ तयार होतात. तर आज आपण एकदम पटकन बनणारी आंब्याचा मिल्कशेक ही रेसिपी आणलेली आहे. एकदम पटकन बनते, चवीला एकदम छान लागते आणि घरातील लहान मुलांना असो किंवा मोठ्यांना असो प्रत्येकालाच आवडणारी ही रेसिपी आहे. तर बनवूया अगदी दोन मिनिटात बनणारा आंब्याचा एकदम टेस्टी मिल्कशेक. तर हा मँगोमिल्कशेक किंवा आंब्याचा मिल्कशेक बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे गार दूध. साधारण एखादा ग्लास मी दूध घेणार आहे. हे एकदम गार दूध आहे. गार दुधाचाच उपयोग आपल्याला करायचा आहे हा मिल्कशेक बनवताना. दोन वेलची घालणार आहे मी इथे. तुमच्याकडे पावडर असल्यास तुम्ही पावडरचाही वापर करू शकता. मी आधीच आंब्याची सालं काढून अशा फोडी करून ठेवलेल्या आहेत. साधारणतः दोन आंबे घेणार आहे मी मध्यम आकाराचे. तुम्हाला मिल्कशेक जर जास्त घट्ट हवा असेल तर आंब्याचं प्रमाण वाढवा आणि जर पातळ हवा असेल तर दुधाचं प्रमाण वाढवायचं. साखर मी साधारण दोन ते अडीच चमचे घातली आहे, कारण आंबे खूप गोड आहेत आणि थोडंसं कमी गोडच बनवणार आहे मिल्कशेक. थोडंसं बर्फाचे तुकडे घातलेत आणि मिक्सरमधून छान फिरवून घ्यायचे ह्या पद्धतीने. आता आपण हे ग्लासमध्ये काढूया. मिल्कशेक ग्लासमध्ये टाकण्याआधी मी थोडेसे आंब्याचे तुकडे टाकणार आहे. हे एकदम फ्रीजमध्ये गार करून घेतलेले तुकडे आहेत आंब्याचे. आता टाकूया आपण एकदम थंडगार मिल्कशेक. बनवायला एकदम पटकन बनतो आणि चवीला एकदम छान लागतो आणि हेल्दी तर आहेच. तर आता वरून मी व्हॅनिला आईस्क्रीम थोडंसं घालणार आहे याच्यामध्ये, म्हणजे मुलांना हा मिल्कशेक अजून आवडेल. तुम्हाला हवं असलं तर आईस्क्रीम घाला किंवा नाही घातलं तरी पण हा मिल्कशेक खूप छान लागेल. ह्याच्यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले आणि आंब्याचे थोडेसे तुकडे. एकदम चवीला अप्रतिम लागणारा, पटकन बनणारा असा हा मिल्कशेक अगदी दोन मिनिटात बनतो. तर अशा पद्धतीने हा मिल्कशेक बनवा आणि खा किंवा पिया, एकदम छान बनतो. पटकन बनणारी रेसिपी आहे आणि सर्वांना आवडणारी हेल्दी अशी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.